श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशी या दरम्यान असतो चातुर्मास. तर या चातुर्मासामध्ये आपल्याला श्रीहरी विष्णू यांची जितकी जास्त सेवा करणे शक्य होईल तितकी जास्त सेवा करायची असते. आणि त्याचबरोबर बघा, या चातुर्मासामध्ये श्रीहरी विष्णू क्षीरसागरामध्ये विश्रांतीसाठी जातात, तर याच काळाला चातुर्मास असे म्हणतात. तर बघा, या चातुर्मासामध्ये कुठलेही शुभ कार्य होत नाही. आणि त्याचबरोबर बघा, चातुर्मास चालू झाल्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू यांच्या जितक्या जास्त सेवा करणे शक्य होतील तितक्या जास्त सेवा करायला हवेत. आणि त्याचबरोबर बघा, या चातुर्मासामध्ये आपण आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला श्रीहरी विष्णू यांची एक उच्च कोटीची सेवा करायची आहे. तर ती कोणती सेवा करायची आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, श्रीहरी विष्णू क्षीरसागरामध्ये विश्रांतीसाठी जातात, त्याच एकादशीला देवशयनी एकादशी असे सुद्धा म्हणतात. तर बघा, या देवशयनी एकादशीपासून आपल्याला श्रीहरी विष्णू यांच्या अनेक सेवा असतात. तर त्यापैकी आपल्याला ही सर्वात महत्त्वाची सेवा आहे ती आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, या चातुर्मासामध्ये आपल्याला भगवान विष्णू यांची सर्वात प्रभावी सेवा म्हणजे व्यंकटेश स्तोत्राची सेवा आपल्याला दररोज करायची आहे. तर बघा, या चातुर्मासामध्ये 4 महिने आपल्याला ही व्यंकटेश स्तोत्राची सेवा करायची आहे. तर बघा, सलग 4 महिने आपल्याला ही सेवा करायची असते. आणि त्याचबरोबर बघा, जर तुम्ही महिला असाल आणि ही सेवा करणार असाल तर मासिक धर्म सोडून तुम्ही ते 5 दिवस सोडून ही सेवा करू शकता. आणि त्याचबरोबर बघा, या चातुर्मासामध्ये अनेक लोक काही नियमसुद्धा पाळत असतात. तर बघा, जर तुमची इच्छा असेल चातुर्मास पाळायचा तर या चातुर्मासामध्ये कांदा लसूण वर्ज्य असतो. त्याचबरोबर या चातुर्मासामध्ये मांसाहारसुद्धा केला जात नाही. या चातुर्मासामध्ये जे चातुर्मास लोक पाळतात तर ते बिछाण्यावर न झोपता आपले खाली चटई हातरून जमिनीवरच झोपतात. तर बघा, अशा प्रकारे काही नियम असतात. जर तुम्हाला नियम पाळून जर ही सेवा तुम्ही केली तर उत्तमच. मात्र बघा, जर तुम्हाला हे नियम पाळणे होत नसेल तर तुम्ही साधीसुद्धा ही सेवा करू शकता. तर बघा, दररोज आपण या चातुर्मासामध्ये भगवान विष्णू यांच्यासमोर आपल्याला दिवा लावायचा आहे आणि दिवा लावल्यानंतर आपल्याला भगवान विष्णू यांचे व्यंकटस्तोत्राची ही सेवा करायची आहे. तर बघा, ही सेवा करत असताना आपण ती सेवा जर तुम्ही दररोज 21 वेळा जर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र वाचणे होत असेल तर तुम्ही 21 वेळासुद्धा वाचू शकता. त्याचबरोबर 11, 7 किंवा 3 वेळेसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तर बघा, संपूर्ण चातुर्मासामध्ये आपल्या मनातील काही इच्छा असेल किंवा तुमच्या काही समस्या असतील, तुमच्या घरामधील समस्या असतील, त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला व्यापार उद्योगामध्ये यश येत नसेल, जर तुम्ही विद्यार्थी असाल, तुम्हाला नोकरी लागत नसेल किंवा तुमच्या शैक्षणिक काही अडचणी असतील, तुमच्या नोकरी बाबतीतील समस्या असतील, तुमच्या मुलांच्या पतीच्या बाबतीतील काही समस्या असतील, अशा अनेक समस्यावर आपल्याला ही व्यंकटेश स्तोत्राची ही सेवा करायची आहे. आणि त्याचबरोबर बघा, जर तुम्ही मनात कुठली इच्छा धरून जर ही व्यंकटेश स्तोत्राची सेवा केली तर नक्की तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होते. तर बघा, या चातुर्मासामध्ये आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी तसेच आपल्या काही समस्या असतील किंवा तुमच्या काही अडचणी असतील यासाठी सुद्धा तुम्ही भगवान विष्णू यांची ही उच्च कोटीची सेवा करू शकता. व्यंकटेश स्तोत्र जर तुम्ही मनापासून वाचले आणि भगवान विष्णू यांचे मनापासून नामस्मरण केले तर बघा त्याचे फळ आपल्याला मिळतच असते. आणि त्याचबरोबर बघा, भगवान विष्णु यांची सेवा केल्याने आपल्याला माता लक्ष्मीचा सुद्धा कृपाशीर्वाद राहतो. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो आणि आपल्या घरावर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा सुद्धा आपल्यावर कृपाशीर्वाद राहतो. तर बघा, अशा प्रकारे जर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा आपल्यावर जर आशीर्वाद राहत असेल आणि आपल्या घरामध्ये जर त्यांचा कृपाशीर्वाद राहत असेल तर बघा आपल्या घरातील सर्व अडचणी दूर होतात आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये अखंड वास राहतो. तर बघा, अशा प्रकारे आपल्या घरातील सर्व समस्या हळूहळू सुटायला लागतील. तुमच्या पैशाबाबतीतील समस्या असतील किंवा तुमच्या काही अनेक समस्या असतील त्यासुद्धा समस्या तुमच्या सुटू लागतील. तर बघा, या चातुर्मासात आपल्याला श्रीहरी विष्णु यांची ही उच्चकोटीची सेवा करायची आहे. जर तुम्ही ही उच्चकोटीची श्रीहरी विष्णु यांची सेवा केली तर नक्कीच तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा यांचा सुद्धा आपल्यावर कृपाशीर्वाद राहतो. तर बघा, यांचा आपल्यावर आशीर्वाद राहिल्याने आपल्या घरातील सर्व समस्या दूर होतात, आपल्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात आणि त्याचबरोबर तुमच्या नोकरी बाबतीतील असेल, तुमच्या आयुष्यातील काही समस्या असतील किंवा तुमच्या मुलांच्या पतीच्या बाबतीतील काही समस्या असतील, सर्व अडचणी दूर करून आपल्या घरामध्ये सुद्धा सुख शांती समृद्धी आणते. तर बघा, ही श्रीहरी विष्णु यांची ही चातुर्मासातील उच्च कोटीची सेवा केली तर नक्की तुमच्या जीवनामध्ये सुद्धा बदल घडून येतात. तुमच्या घरातील सर्व दारिद्र्य दूर होते आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तर तुम्ही ही सेवा नक्की आवर्जून करून पहा. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.